हो, तुम्हाला माहीत आहे का की गरुड पुराणाचे रहस्य ज्याने आपले भाग्य बदलता येऊ शकते का? भाग्य बदलण्याची खरी शक्ती आपल्या कर्मांमध्येच असते. हे अद्भुत ज्ञान जाणून घेऊयात आणि जीवनात सकारात्मक बदल घडवूयात. गरुड पुराणातील गूढ ज्ञान, भाग्य, कर्म आणि जीवनाचे सत्य. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं UTHINK twenty four या माझ्या चॅनलवर. आजचा विषय अतिशय गूढ आणि रोचक आहे. आपण बोलणार आहोत की गरुड पुराणातील त्या अद्भुत ज्ञानाबद्दल जे जीवन, मृत्यू आणि भाग्याच्या रहस्यांवर प्रकाश टाकते. हा विषय फक्त आध्यात्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा नाही, तर आपल्या जीवनाला योग्य दिशा देण्याची क्षमता ठेवतो. आपल्या मनात कधी ना कधी हा प्रश्न नक्कीच आलेला असेल की आपले भाग्य आधीच ठरलेले असते का? आपले कर्म आपले भाग्य बदलू शकते का? हे सर्व परमेश्वराची लीला आहे की आपल्या कर्माचे फळ? गरुड पुराण या सर्व प्रश्नांची उत्तरे देते. हे ग्रंथ केवळ मृत्यूनंतरच्या जीवनाचे विवेचन करत नाही, तर या जीवनाच्या महत्त्वावर आणि कर्माच्या परिणामावरही खोलवर प्रकाश टाकते. भाग्य आधीच ठरलेले आहे की कर्मांचे परिणाम? गरुड पुराणानुसार आपले भाग्य हे आपल्या पूर्वजन्माच्या कर्माचे फळ असते. जेव्हा एखादी आत्मा नवीन जन्म घेते, तेव्हा तिचा प्रारब्ध भाग्य पूर्वजन्मातील कर्मावर आधारित असतो. पण याचा अर्थ असा नाही की भाग्य अपरिवर्तनीय असते. गरुड पुराणात स्पष्ट केले आहे की मानव आपल्या कर्मांद्वारे आपले भाग्य बदलण्याची क्षमता ठेवतो. श्रीमद भगवद्गीतेतील प्रसिद्ध श्लोक देखील याच गोष्टींची आठवण करून देतो. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. याचा अर्थ तुझा अधिकार फक्त कर्म करण्यावर आहे, त्याच्या फळावर नाही. म्हणजेच आपले कर्मच आपले भविष्य ठरवते. एकदा नारद मुनी आणि श्रीकृष्ण यांच्यातील हा संवाद गरुड पुराणात वर्णन केलेली एक कथा हे अधिक स्पष्ट करते. एका वेळी नारद मुनी भगवान श्रीकृष्णांच्या दर्शनाला गेले. नारद मुनी आपल्या जिज्ञासेने आणि प्रश्नांसाठी प्रसिद्ध होते. त्यांनी विचारले की हे प्रभू, मी ऐकले आहे की मनुष्याचे भाग्य त्याच्या जन्माआधीच ठरते. हे खरे आहे का? जर तसे असेल तर मनुष्याचा वर्तमान जीवन हा केवळ भाग्याचा खेळ आहे का? त्याला बदलण्याची संधी नाही का?
श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले की हे नारद, हा प्रश्न खूप गहन आणि रहस्यमय आहे. भाग्य आणि कर्माचा संबंध एका कथेतून अधिक चांगल्या प्रकारे समजता येईल. लक्षपूर्वक ऐका, कारण ही कथा फक्त तुझ्या प्रश्नाचे उत्तर देणार नाही, तर प्रत्येक मनुष्यासाठी प्रेरणादायी ठरेल. राजा रतनधर आणि त्याचे कठीण भाग्य. खूप वर्षापूर्वी अक्षयपुरी नावाच्या समृद्ध राज्यात राजा रतनधर राज्य करत होते. ते धर्मनिष्ठ आणि न्यायप्रिय होते. त्यांचा कारभार प्रजेसाठी सुवर्ण युगासारखा होता. पण त्यांच्या आयुष्यात एक मोठी समस्या होती. त्यांना संतान होत नव्हती. संतान प्राप्तीसाठी त्यांनी शंकर भगवानाची कठोर तपश्चर्या केली. त्यांनी भक्ती पाहून भगवान शंकर त्याला प्रसन्न झाले आणि त्यांना पुत्र प्राप्तीचे वरदान दिले. नंतर पुत्राचा जन्म आणि प्रारब्धेचे सत्य. राज्यात आनंदाची लाट उसळली, पण हा आनंद जास्त काळ टिकला नाही. त्यांचा पुत्र जन्मताच शारीरिकदृष्ट्या दुर्बल आणि अपंग होता. राजा रतनधर आणि राणी रत्नावली अत्यंत दुःखी झाले. त्यांनी विचार केला की आम्ही आयुष्यभर धर्माचे पालन केले, मग आमच्यासोबत असे का घडले? यावर श्रीकृष्णाचे मार्गदर्शन. राजा रतनधर यांनी भगवान श्रीकृष्णांची भेट घेतली आणि आपली व्यथा सांगितली. श्रीकृष्ण म्हणाले की हे राजन, सत्य आहे की तुझ्या पुत्राचे हे जीवन त्याच्या आणि तुमच्या पूर्वजन्मातील कर्माचे फळ आहे. पण याचा अर्थ असा नाही की हे बदलता येणार नाही. भाग्य आणि कर्माचे रहस्य. श्रीकृष्णांनी समजावले की भाग्याचे चक्र. भाग्य हे पूर्वजन्मातील कर्मांवर आधारित असते आणि ते प्रारब्धाच्या स्वरूपात आपल्या सुख दुःखांचे कारण बनते. कर्माची ताकद. सध्याचे कर्म भाग्य बदलू शकते. योग्य दिशेने प्रयत्न केल्यास भविष्य आनंदी होऊ शकते. राजपुत्राची जिद्द आणि यश. राजा रतनधर यांनी श्रीकृष्णाच्या शिकवणीचे पालन केले. त्यांनी आपल्या पुत्राला आत्मनिर्भर बनवले. त्याला शिकवले की जीवनातील अडचणींचा पराभव न मानता त्याचा सामना करावा. त्यांनी योग, ध्यान, शिक्षण आणि परिश्रमाच्या माध्यमातून आपल्या दुर्बलतेला शक्तीत रूपांतरित केले. त्यांनी युद्धकलेत पारंगतता मिळवली. त्यांनी राजकारणात कुशलता मिळवली आणि प्रजाजनांचे मन जिंकले. त्यांनी हे सिद्ध केले की परिस्थिती कितीही कठीण असली तरी प्रयत्नामुळे भाग्य बदलता येते.
गरुड पुराणाचा संदेश. ही कथा गरुड पुराण आपल्याला जीवनाचे तीन मुख्य धडे शिकवते. नंबर एक, कर्माची महिमा. आपले वर्तमान कर्मच आपले भविष्य घडवते. नंबर दोन, धर्म आणि सत्याचे महत्त्व. सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालल्यास कोणतीही अडचण पार करता येते. नंबर तीन, ईश्वरावर विश्वास. भगवानवर विश्वास ठेवा, त्याच्या मार्गदर्शनाने योग्य निर्णय घ्या. या कथेचा निष्कर्ष असा की जीवन एका बंजर जमिनीप्रमाणे आहे. आपण त्यात कर्माची चांगली बियाणे पेरल्यास भाग्याची सुंदर फळे मिळतील. आपले भाग्य आधीच ठरलेले असले तरी ते बदलण्याची ताकद आपल्या कर्मांमध्येच असते. मित्रांनो, गरुड पुराणातील या गूढ ज्ञानाला आपल्या जीवनात समाविष्ट करा. चांगले कर्म करा, धर्माचे पालन करा, प्रत्येक क्षणाला अधिक चांगला बनवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आणि जाता जाता कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहायला विसरू नका. आपली काळजी घ्या, सतर्क रहा, जागरूक रहा. धन्यवाद.